लंगडे, आपले या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
अशी विनंती आपणास करून या ठिकाणी पुन्हा एकदा या संगीतमय कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. मी सन्माननीय प्राध्यापक प्रणव सरांना विनंती करतो.
हा दादा, वाढदिवसानिमित्ताने काय सांगणार आहात?
आदरणीय बबनरावजी बारशे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, सामाजिक चळवळीमधलं एक नेतृत्व आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर, पक्ष राजकारण त्यांच्याकडे 20% आणि 80 कारण समाजकारण असलेलं नेतृत्व आहे. जिल्ह्यामध्ये सर्वांशी चांगले संबंध असलेल्या प्रत्येक नेत्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. कणखर नेतृत्व, शिवसेनेचा कणखर बाणा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. सामाजिक चळवळीमध्ये ते नेहमी आपले अग्रेसर असतात. प्रत्येक वेळेस भंडाऱ्याचे कार्यक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल, विविध अनुक्रमाने त्यांचे उपक्रम असतात. आणि अहोरात्र कोणी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे जरी फोन आला तर एक मित्र म्हणून ते ते बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांचा. आणि आज जे बघतो आपण या ठिकाणी जनसंख्या, ते त्यांच्यावर वर्षाव वाढदिवसाचा करण्याकरिता या ठिकाणी आलेले आहेत. हेच त्यांचं काम आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांशी जुळून राहणं, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला सहभागी होणं, स्नेह कार्यक्रमामध्ये सहभागी होणं, असे सामाजिक नेतृत्व या भागातून उदयास 100% येत आहे. आणि मला खात्री आहे की आम्ही दोघेही जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये काम करत असताना एक सभागृहामध्ये एक आवाज उठून त्यांनी दाखवला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात मांडले. असा नेतृत्वाला आज आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.